मेट्रोचे सर्व जे मार्ग आहेत ते पूर्ण झाल्याशिवाय, पण जे मोठ्या मोठ्या बिल्डिंग नाल्यांवर बांधलेल्या आहेत, ज्या अनाधिकृत आहेत, त्याच्यावर कारवाई करायला जात नाहीत अध्यक्ष महोदय. आपण मोठ्या मोठ्या नगर विकासाच्या गप्पा मारतो अध्यक्ष महोदय, वाढणारी शहरं आज बकाल होत चाललेली आहेत. आपण अध्यक्ष महोदय जर अधिकाऱ्यांना सांगितलं की कारवाई करा, अतिक्रमणवर कारवाई करा, बांधकामावर कारवाई करा, तर गोरगरिबांची जी गावठाणातली घरं आहेत त्याच्यावर पहिले अधिकारी कारवाई करायला जातात आणि तिथे सांगतात की ठीक आहे, यांनीच सांगितलं कारवाई करा म्हणून आम्ही तुमच्यावर कारवाई करायला आलोय. पण जे मोठ्या मोठ्या बिल्डिंग नाल्यांवर बांधलेल्या आहेत, ज्या अनाधिकृत आहेत, त्याच्यावर कारवाई करायला जात नाहीत अध्यक्ष महोदय. पुण्यासारख्या शहरामध्ये आज प्रचंड प्रमाणामध्ये चाळीस टक्के लोक झोपडपट्टीमध्ये राहत आहेत. हे का झालं अध्यक्ष महोदय? कारण हिलटॉप, हिलस्लोप आणि बीडीपी अशा पद्धतीची जी दोन दोन प्रकारची आरक्षणं टाकली गेली अध्यक्ष महोदय, आज बीडीपी मध्ये एक इंच पण जागा शिल्लक नाही, हिलटॉपमध्ये एक इंच पण जागा शिल्लक नाही, सगळीकडे झोपडपट्ट्या झालेल्या आहेत अध्यक्ष महोदय. आणि दुसरी गोष्ट, इरिगेशनच्या जागा ज्या इरिगेशननी संरक्षित केलेल्या नाहीये त्याच्यावर झोपडपट्ट्या झाल्यात अध्यक्ष महोदय. आणि जर इरिगेशनच्या जागेवर आपण रस्ता किंवा आपण एखादी उद्यानाची मांग केली की आम्ही ते संरक्षित करू, तर इरिगेशन आपल्याला रेडी रेकनरच्या नुसार लीजचा चार्ज आकारतं, पण झोपडपट्टी होणं इरिगेशन खात्याला मंजूर असतं अध्यक्ष महोदय. आपण जर ह्या वाढत्या झोपडपट्ट्यांची समस्या जर आपण हे केली नाही अध्यक्ष महोदय, तर दिवसेंदिवस हे वाढणारं शहर हे बकाल होत जाणार आहे. अध्यक्ष महोदय, शहरावर खूप वाढता ताण आहे. चौतीस गावं घेतलेली आहे, महानगरपालिकेला ह्या गावांना पण पाणी पोचवायचंय, सगळ्या लाईन पोचवायच्यात. ट्रॅफिकची हालत त्यामुळे इतकी वाईट आहे अध्यक्ष महोदय की वाहतूक नियोजन आराखडा हा जवळजवळ दहा वर्षापूर्वी तयार झालेला, अजून पण त्याच्यावर काम झालेलं अध्यक्ष महोदय नाही. कचऱ्याची समस्या अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यासारख्या शहराला भेसावते आहे. अध्यक्ष महोदय, कचऱ्यासाठीचं कुठलंही व्यवस्थापन आज नाहीये. कचऱ्याचे प्लांट जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाले अध्यक्ष महोदय, त्यातले निम्मे प्लांट आज बंद आहेत अध्यक्ष महोदय. सोसायटीच्या लोकांना आपण सांगतो की कचरा तुमचा तुम्ही जिरवा, पण सोसायटीच्या लोकांना कचरा प्लांटसाठी जर आपण डीपीडीसी मध्ये परवानगी मागायला गेलो अध्यक्ष महोदय, तर ती मिळत नाही. महानगरपालिका एनओसी देत नाही आणि सांगतात की तुम्ही कचरा जिरवा, त्यामुळे ते कसा जिरवणार आहेत? आणि अध्यक्ष महोदय, मोठी मोठी अनाधिकृत हॉटेल्स, पब सगळी झालेले, त्याचा कचरा मात्र महानगरपालिका गोळा करते आणि सोसायटीतला कचरा सोसायटीच्या स्वच्छचे कर्मचारी असतील का महानगरपालिका न घेतल्यामुळे रस्त्यावर पिशव्या फेकून जातात अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे पाण्याचा विषय तर खूप मोठ्या प्रमाणात या सभागृहात चर्चेला गेला अध्यक्ष महोदय. आरोग्याचा विषय एकच एवढ्या मोठ्या पुणे शहर आणि पुणे जिल्हा या सगळ्याला मिळून एकच ससून सारखं एक जनरल हॉस्पिटल आज आपल्याकडे आहे अध्यक्ष महोदय. आरोग्याची पण मोठी समस्या आहे. मेट्रोच्या बाबतीत अध्यक्ष महोदय, मी एक सरकारला मागणी करेल की मेट्रोचे सर्व जे मार्ग आहेत ते पूर्ण झाल्याशिवाय मेट्रोला फुल फुटफॉल मिळणार नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे स्वारगेट ते कात्रज माझ्या भागातली ही मेट्रो आहे जी आता फक्त दिल्लीला कॅबिनेटच्या परवानगीसाठी राहिलेली अध्यक्ष महोदय. शासनाने त्याच्याकडे लक्ष घालावं आणि लवकरात लवकर त्याची परवानगी आणावी अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे खडकवासला हडपसर मार्ग जो ह्याला जोडणारा मार्ग आहे, जो प्रस्तावित आहे अध्यक्ष महोदय, त्याची पण प्रक्रिया आज राज्य सरकारकडे अडकलेली आहे अध्यक्ष महोदय, ती पण लवकर लवकर पूर्ण करावी. अध्यक्ष महोदय, आज आपण जर बघितलं तर पुणे हे एज्युकेशन हब आहे, मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत, आज चाकण तळेगाव सारख्या एम I D C आहेत, I T sector आहे, या सगळ्यासाठी नवीन विमानतळाची गरज आहे अध्यक्ष महोदय. चाकण.